गोविंद यांचा भाचा म्हणाला की मामा निर्व्यसनी होते, आत्महत्या करू शकत नाही. नर्तकीने त्यांना ब्लॅकमेल केला. पूजाने पोलिसांना संबंध असल्याची कबुली दिली आहे.
पोलिसांनी योग्य योग्य चौकशी करायला पाहिजे. असं वाटत नाही आम्हाला की ते आत्महत्या केली असेल त्या व्यक्तीने. आता आम्ही सोबत होतो रोज, पण वाटत नाही की आम्हाला वाटत ते आत्महत्या करू शकतो म्हणून माणूस. की ती पोलिसांनी योग्य तपासणी करूनच हे करायला पाहिजे, सगळी चौकशी करायला पाहिजे.
त्याचप्रमाणे मैताच्या नातेवाईकांकडे चौकशी केली असं त्यांनी सांगितलं की पूजा गायकवाड आणि यांचे काही संबंध होते आणि त्यांचे संबंध बिघडले होते, त्यातून त्यांचा काही वाद झाला असावा. तरी नातेवाईकांकडे आम्ही सखोल चौकशी करत आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करत आहोत आम्ही. मैताच्या उजव्या बाजूला पिस्टलची गोळी लागल्याची आणि डाव्या बाजूला डोक्याला कानाच्या बरोबर काना आणि डोळ्याच्या मध्यभागी दोन्ही साईडला गोळी ची गोळी बाहेर पडल्याची जखम दिसून येत आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि सदर इस्माकडे जे पिस्टल मिळून आले त्याचा त्यांच्याकडे परवाना आहे किंवा नाही त्याचा सखोल तपास करण्यात येईल. मैताचा इन्क्वेस्ट पंचनामा करून मयत पोस्टमार्टमसाठी बार्शी येथे शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे.
या अन्वये एका महिलेविरुद्ध आत्महत्यास प्रवृत्त केल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये नमूद महिला ही अटक करण्यात आली असून तीन दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त करण्यात आली. सदर घटनास्थळाचा तपास करत असताना त्याच्यामध्ये प्राथमिक दृष्टी आत्महत्या केल्याबाबतचा प्रथमदर्शी दिसून येत आहे. त्यासोबतच घटनास्थळी बुलेट प्राप्त झाली होती. त्या फॉरेन्सिककडून फोर व्हीलर गाडीचं पूर्णपणे परीक्षण केल्यानंतर आज ती बुलेटही प्राप्त झालेली आहे. सोबतच जे मयत आहे त्यांचं शवपरीक्षण सोलापूर येथील रुग्णालयामध्ये करण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी यांनी fire arm injury to head अशा प्रकारे प्रोव्हिजनल रिपोर्ट दिलेला आहे.
मध्ये काही आर्थिक व्यवहार वगैरे झाल्याचं काही तपासात निष्पन्न होतंय का?
सदर गुन्ह्याचा तपासामध्ये ते जे काय यापूर्वीचे व्यवहार झाले आहे ते बँक डिटेल्स वगैरे प्राप्त करून अधिक तपासात ते निष्पन्न होईल. तसेच घटनास्थळी मयत याचे नातेवाईक आल्यानंतर गाडी त्यांच्या चावीने आपण अनलॉक केली होती आणि त्या समोर त्यांच्या समक्षच गाडीचे पूर्ण परीक्षण केले असता त्याच्यामध्ये मयत यांच्या खिशात किरकोळ नऊशे रुपये अमाऊंट त्याच्या मिळाली होती. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची कॅश मिळून नव्हती आली. सोबत आणखी सदर गुन्ह्याचा सखोल तपास महिला पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आला असून नमूद महिलेस तीन दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त आहे. धन्यवाद.
तर मंडळी, अशा पद्धतीने पोलिसांनी आणि लुखामसला या गावातील गोविंद बर्गे यांच्या मित्रांनी ह्या अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आम्हाला वाटत नाही की तो आत्महत्या करू शकेल म्हणून पोलिसांनी याचा योग्य तो तपास केला पाहिजे, अशी अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया लुखामसला गावातील गोविंद बर्गे यांच्या मित्रपरिवारातून आलेली आहे. गोविंद बर्गे यांचे मेहुणे यांनी फिर्याद दिली आणि त्या फिर्यादीनुसार गोविंद यांनी गेवराई येथे नुकताच आलिशान बंगला बांधला होता. हा बंगला त्यांचा मित्र चंद्रकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पूजाला दाखवण्यात आला होता. बंगला आवडल्यामुळे पूजाने त्यात दोन दिवस मुक्काम देखील केला आणि हा बंगला माझ्या नावावर करा असा तगादा लावला. गोविंद यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, तुला दुसरं घर घेऊन देतो पण हा बंगला तुझ्या नावावर करू शकत नाही, तो माझ्या पत्नी आणि वडिलांना माहीत झालं तर भावकीत माझी आबरू जाईल. तरीही पूजाने तगादा सोडला नाही. यानंतर पंधरा दिवसांपूर्वी पूजाने गोविंद यांना फोन करून म्हटलं की माझा वाढदिवस पंधरा सप्टेंबरला आहे, त्यापूर्वी गेवराईचा बंगला माझ्या नावावर करा किंवा सासुरे गावात माझ्या भावाच्या नावावर पाच एकर शेती आहे, तुम्ही घेऊन द्या, नाहीतर मी बोलणार नाही. आणि असा नकार मिळाल्यावर तिने अशा पद्धतीची धमकी दिली. मी तुमच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करीन, तुमची बदनामी करीन, अशी देखील धमकी दिली. यानंतर पूजाने गोविंद यांच्याशी बोलणं बंद केलं होतं. या तगाद्याने गोविंद यांच्यावर वारंवार मानसिक त्रास त्यांना जाणवत होता. तर मित्रांसमोर देखील त्यांनी तक्रार केली होती. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोविंद यांनी मित्र चंद्रकांत शिंदे यांच्याशी बोलताना म्हटलं होतं की यार, मी पूजाला माझ्या बायकोपेक्षा जास्त जीव लावला, कितीतरी पैसे दिले, सोन्याचे दागिने दिले, महागडा फोन घेऊन दिला आणि एवढं करूनही ती शेतजमीन नाहीतर मग बंगला नावावर कर अशी मागणी करते, आणि नाही केलं तर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देते. आणि हे सर्व तक्रारीत आता नमूद करण्यात आलं. शवविच्छेदन अहवालात fire arm injury to head असा निष्कर्ष असून प्रथमदर्शनी आत्महत्या वाटते, मात्र नातेवाईकांनी हत्या असल्याचा संशय व्यक्त केला. गोविंद यांचा भाचा म्हणाला की मामा निर्व्यसनी होते, आत्महत्या करू शकत नाही. नर्तकीने त्यांना ब्लॅकमेल केला. पूजाने पोलिसांना संबंध असल्याची कबुली दिली आहे. तिच्या इंस्टाग्रामवर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ती हातात पाचशे रुपयांची नोट घेऊन बोलताना दिसते, ज्यामुळे सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली आहे. तर मंडळी, वैराग पोलीस निरीक्षक कुंदन गावडे हे म्हणालेले आहेत की तक्रारीनुसार तपास सुरू आहे, कॉल डिटेल्स व फॉरेन्सिक पुरावे तपासले जात आहेत. आत्महत्या की हत्या हे लवकरच आता स्पष्ट होईल असं देखील त्यांनी सांगितलं.